या रोजी जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव या ठिकाणी पूर्ण शेतकरी बांधवाच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येत आहे. याचं मुख्य कारण म्हणजे एस पी शुगर तडवळे या साखर कारखान्याने त्यांच्या हद्दीतील जवळपास एक हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांचे ऊसाचे बिल थकीत ठेवलेले आहे. मागील जानेवारीपासून पूर्ण शेतकरी बांधव या कारखानदारांना पैसे मागत आहेत, आपल्या बिलाची रक्कम मागत आहेत, पण हे शे पूर्ण त्यांचे कर्मचारी अतिशय चालढकल पद्धतीनं शेतकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. त्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून जिल्हाधिकारी साहेबांच्या मध्यस्थीने आम्हाला बिल, आमच्या ऊसाचे पैसे आम्हाला मिळावे यासाठी आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी करत आहोत. पेरणीच्या तोंडावर आज शेतकऱ्यांना अनेक आर्थिक अडचणीला तोंड द्यावं लागत आहे. तर या गोष्टीचा सर्वांनीच शासनानं, प्रशासनानं आणि कारखान्याच्या प्रशासनाने ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. आज जूनचा महिना म्हणल्याच्या नंतर विद्यार्थ्यांच्या काही आर्थिक गोष्टी, शेतकऱ्यांना आपल्या मुलाबाळांची फीस भरायची असते. या सर्व बाबींसाठी शेतकऱ्याला मागील वर्षाचं जे आपलं उत्पन्न त्यांनी कमवलेलं आहे त्यांना या वर्षी ते मिळणं अपेक्षित असतं, पण या या कारखानदाराच्या चुकीच्या व्यवहारामुळे आज पूर्णपणे शेतकरी हा अडचणीत आलेला आहे. त्यासाठी आम्ही सर्व शेतकरी बांधवांनी एक अट्टहास धरला आहे, जोपर्यंत आमच्या ऊसाचे पैसे आमच्या खात्यावर पडणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण, म्हणजेच जोपर्यंत पैसे आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाचा आमचा लढा हा कायमस्वरूपी चालूच ठेवणार आहेत. या का या कामासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण बसलेलो आहोत. धन्यवाद.